फक्त 15 दिवसांवर लग्न, प्री वेडिंग फोटोशूट हा जोरात करण्यात आला. हडपसरच्या थिएटरमध्ये चित्रपट पाहिल्यानंतर तरुणीने रचला आपल्याच होणाऱ्या नवऱ्याच्या हत्येचा कट. अशी परिस्थिती का आली की तरुणीनं गुंडांना 1.5 लाख रुपयांची सुपारी देऊन आपल्याच होणाऱ्या नवऱ्याची बेदम मारहाण केली. 40 वर्षांच्या लग्न झालेल्या माणसासाठी उचललं एवढं मोठं पाऊल. तर संपूर्ण प्रकरण पहा या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी Omkar ADIWAREKAR आणि तुम्ही पाहतात Omkar Kanoon Katta. Pune Khamgaon सागर कदम आणि मयुरी दांगडे यांचे लग्न फक्त 15 दिवसांवर होतं. घटनेच्या वेळी मयुरीने सागरला कॉल केला आणि त्याला सांगितलं की हडपसरच्या सीझन मॉलमध्ये पिक्चर बघायला जाऊ आणि लग्नाआधी थोडा वेळ निवांतपणे घालवू. सागरने आनंदात तिच्या म्हणण्याला होकार दिला. सागर आणि मयुरी दोघे हडपसर सीझन मॉलकडे भेटले. मग त्यांच्यात काही गप्पा रंगल्या आणि नंतर ते चित्रपट बघायला गेले. चित्रपटानंतर दोघेही घरी जायला निघाले. मयुरीला घरी सोडल्यानंतर सागरने आपल्या घराच्या दिशेला गाडी वळवली. मग तिथून एंट्री होते 4 व्हीलरची आणि त्यातून 5 माणसं बाहेर उतरतात आणि सागरला बेदम मारहाण करतात. सागरला मारहाण झाल्यानंतर गुंड त्याला अर्ध मेलेल्या अवस्थेत सोडून तिथेच टाकून फरार होतात. त्याची अवस्था पाहून लोकांनी सरळ पोलिसांना कॉल केला. नंतर सागरला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. पोलिसांना प्रश्न पडला की हे कृत्य कोणी आणि कशासाठी केलंय. मग पोलिसांनी आपल्या तपासाला सुरुवात केली. पूर्ण तपासानंतर मयुरी ही मुख्य आरोपी ठरली. पण तिनं हे का केलं होतं? तर हे सर्व प्रकरण समजायला आपल्याला पूर्ण बॅकग्राऊंड कळावं लागेल. सागर कदम आणि मयुरी दांगडे या दोघांचं अरेंज मॅरेज जमलं होतं. सागर कदम राहणारा जळगावचा. त्यानं हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण केला होता आणि तो एक प्रसिद्ध हॉटेलमध्ये कुक म्हणून कामाला होता. मग त्याच्या लग्नासाठी घरातल्यांनी मुलगी बघायला सुरुवात केली. त्याच्या घरातले आपल्याच नात्यातली मुलगी त्यासाठी बघत होते. मग त्यांना आपल्याच नात्यातील मुलगी लग्नासाठी सापडली. तिचं नाव होतं मयुरी. मयुरी दांगडे राहणारी अहिल्यानगर जिल्ह्याचीच. मयुरीचं शिक्षणही चांगलं झालेलं होतं आणि ती पोलीस भरतीची तयारी देखील करत होती. तिला स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करायचं होतं. तिच्या परिवारांनी देखील तिच्यासाठी स्थळ पाहायला तयारी केली.
मग काय, सागर आणि मयुरीच्या परिवारानं दोघांचा बघण्याचा कार्यक्रम ठेवला. मग दोघांची भेट झाली, बोलणं झालं आणि एकमेकांना दोघेही पसंत पडले. लग्न जमलं आणि लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली. 12 मार्च 2025ला लग्नाची तारीख ठरली. दोघेही या लग्नाबद्दल फार उत्सुक होते. लग्न ठरतच आहे तर दोघांनी एकमेकांचे फोन नंबरही घेतले आणि त्यांच्यात बोलणं सुरू झालं. रोज उशीरपर्यंतचे चालणारे कॉल्स आणि प्रेमळ बोलणं, सर्व काही एक रोमॅन्टिक सिनेमासारखं वाटत होतं. मग या दोघांनी प्री वेडिंग फोटोशूटचा विषय काढला आणि कात्रजवळच प्री वेडिंग फोटोशूटही त्यांनी केला. यात त्यांनी चांगलाच खर्च केला होता. फोटोजही पूर्ण कपल स्टाईल्स काढले होते. 27 फेब्रुवारी घटनेच्या दिवशी रात्री मयुरी सागरला कॉल करते आणि आपण पिक्चरला जाऊ असं सांगते. सागर हे ऐकून खूप खुश होतो आणि लगेच होकार देतो. दोघेही हडपसर सीझन मॉलमध्ये पिक्चर बघायला जातात. पिक्चर संपल्यानंतर दोघेही मॉलच्या बाहेर थोडा गप्पा मारतात आणि घराकडे निघतात. तेवढ्यात मयुरी सागरला सांगते की तिची मामाची मुलगी पुण्यातच राहते, तर मला आज तिथेच तू सोड. सागर मग आपली गाडी तिथे वळवतो आणि मयुरीला तिच्या घरापाशी सोडतो आणि आपल्या घरी जायला निघतो. थोडंच अंतरावर एक फोर व्हीलर त्याच्या गाडीपुढे येते आणि उभी राहते. तिथून 5 जण हातात दांडके घेऊन बाहेर पडतात आणि सागरला बेदम मारहाण करतात. आणि त्यातलाच एकाने सागरला बजावलं की आतापासून मयुरीसोबत संपर्क तोडायचे, परत असं तिच्यासोबत दिसलास तर तुझी काय खेर नाही. सागर पूर्ण बेशुद्ध अवस्थेत होता. मग जवळच्याच एका माणसाने पोलिसांना कॉल केला आणि सागरला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. मग पोलिसांचा तपास सुरू झाला. त्यांनी आधी सागरची चौकशी केली आणि त्यांना सर्व घटना सांगण्यात आली. त्यांनी मयुरीमुळे मला धमकावलं हेही त्याने पोलिसांना सांगितलं. पोलीस मयुरीची चौकशी करायला गेले तर मयुरी फरार होती. पोलिसांनी सर्व CCTV footage check केले आणि गाडीचा शोध घेतला. मग सर्व 5 जणांना अटक करण्यात आली आणि त्यांच्यात एक होता संदीप गावडे, मयुरीचा 40 वर्षाचा प्रियकर. पोलिसांनी आपल्या पद्धतीनं चांगलीच त्याची चौकशी करायला सुरुवात केली. संदीप गावडे, वय 40 वर्ष, त्याचं पुण्यातच गॅरेज होतं आणि मेन म्हणजे त्याचं लग्न देखील झालं होतं आणि ह्यातून त्याला 8 वर्षाचा मुलगा देखील होता. या संदीपचं आणि मयुरीचं फार काळापासून प्रेमसंबंध होते, पण संदीपचं लग्न झालेलं म्हणून त्यांच्या लग्नाला अडचणी येत होत्या. मयुरीच्या फॅमिलीने या नात्याला पूर्णपणे नकार दिला आणि तिच्यासाठी स्थळ शोधू लागले. मग मयुरीचं सागरसोबत लग्न जमलं आणि मयुरीने जबरदस्तीने या लग्नासाठी होकार दिला. मग या दोघांनी मिळून सागरचा काटा काढायचा असं ठरवलं.
यांनी पुण्यातील एका गुंड्याशी संपर्क केला आणि सागरची सुपारी दिली. ही सुपारी 1.5 लाखाची होती. मग मयुरीने प्लॅनप्रमाणे खामगाव चौकपर्यंत सागरला आणलं आणि या पाचही जणांनी सागरची बेदम मारहाण केली. या पाचही जणांना पोलिसांनी अटक केली. मयुरी ही अजूनपर्यंत फरार आहे आणि तिचा शोध अजूनही पोलीस घेत आहेत. एका 40 वर्षीय माणसासोबत लव्ह अफेअरच्या नादामुळे एक अविवाहित माणसाच्या स्वप्नाचा चुराडा झाला. लग्न पसंत नाही तर लगेचच त्या स्थळाला नकार द्या. उगाचच कोणाच्या भावनांशी खेळू नका. आधीच मयुरीनं सागरला नकार कळवला असता तर हे सर्व प्रकरण घडलंच नसतं. तुम्हाला घटनेबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच एक सत्य आणि कायद्याविषयक व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.